आज या ठिकाणी सातारा पोलीस दलातर्फे एक नवीन उपक्रम सुरू करण्यात येत आहे ज्याच्यात आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून एक चॅटबोर्ड तयार केलेला आहे याचं नाव आहे दक्ष दक्ष खाली दक्ष मागे जे पार्श्वभूमी आहे तो असे आहे की जे सामान्य नागरिक असतात त्यांना बरेच लोकांना त्यांचे जवळ जे अवैध धंदे आहे उदाहरणत जुगार दारू वाळू उपसा गांजा किंवा कुठलाही दुसरा अंमली पदार्थ किंवा कुठल्याही दुसऱ्या प्रकारच्या अवैध धंदे जे चालू असतात त्यांची त्यांना माहिती द्यायची नस असतात पण त्यांना ही भीती असतात की जर त्यांनी माहिती दिली तर त्यांचं नाव उघड होऊ शकत आणि जे माहिती दिल्यानंतर कारवाई होईपर्यंत खूप वेळ जातात कारण जे ऑफिशियल कम्युनिकेशनच्या चॅनल आहे त्याच्यात तसा वेळ जात आहे त्याच्यामुळे आजकाल प्रत्येक व्यक्तीचे कडे स्मार्टफोन आहे आणि त्या प्रत्येक स्मार्टफोनमध्ये व्हॉट्सॲप आहे तर हे खूप सोपे पद्धतीने कुठलाही व्यक्ती त्याचे जवळ जे अवैध धंदे सुरू आहे त्या संदर्भात या ॲपवर माहिती देऊ शकतात आणि ऑटोमॅटिकली त्याचे सोबत एक संवाद सुरू होणार आहे ज्याच्यात Uh, इतर माहिती पण अवैध uh, धंदा करणाऱ्याचं नाव uh, त्याचे ठिकाण त्याच्या संदर्भात कोई लोक काही लोकेशन किंवा इतर कुठलीही इन्फॉर्मेशन तो देऊ शकतात आणि ते इन्फॉर्मेशन दिल्यानंतर तो प्रभारी अधिकारीला पाठवली जाणार आहे पोलीस स्टेशनची आणि त्यांनी काही ठराविक तासात त्याच्यावर कारवाई करून परत ॲक्शन टेकन रिपोर्ट पोलीस हेडक्वॉर्टरला पाठवायचे आणि हेच कारवाई समाधानकारक झालेली आहे की नाही याच्यावर पण जे व्यक्तीने हे माहिती दिलेली आहे तो याच्यात कॉमेंट करू शकतो व्हॉट्सअप नंबर फुटलेला असणार व्हॉट्सॲप नंबर आहे नाईन थ्री नाईन नाईन टू थ्री टू थ्री फोर वन डबल फोर परत रिपीट करते डबल नाईन टू थ्री टू थ्री फोर वन डबल झिरो